सध्या राज्याचं rajkaran तापलंय ते सोलापूर माढा मतदारसंघामुळे. 2019ला राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलेल्या मोहिते पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटलांना भाजपने 2024चं लोकसभेचं तिकीट नाकारून ते तिकीट विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांना दिलं. त्यामुळे मोहिते पाटील परिवार भाजपवरती प्रचंड नाराज होते आणि काल धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हातात घेतली आणि राज्यात चर्चांना उधाण आलं. पण मोहिते पाटलांच्या भाजप सोडण्याने भाजपवरती काय परिणाम होईल? मोहिते पाटलांच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाने राज्याच्या राजकारणावरती कोणते परिणाम होतील? मोहिते पाटील घराण्याचं राजकीय वर्चस्व किती? चला सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मोहिते पाटील घराण्याचं नाव आलं की चर्चा होती ती विजयसिंह मोहिते पाटलांची. 2004 ते 2008 राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री तसेच सुशील कुमार शिंदे यांच्या सरकारमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेल्या विजयसिंह मोहिते पाटलांची सोलापूरच्या राजकारणात मोठी ताकद आहे. त्यांचे वडील शंकरराव मोहिते पाटील यांनी सहकार चळवळीतून सोलापूर जिल्ह्यात विकासाची गंगा वाहती केली. पुढे हीच गंगा विजयसिंह मोहिते पाटलांनी गावाखेड्यापर्यंत पोहोचवली आणि सहकाराच्या माध्यमातून मोहिते पाटील घराणं राजकारणात उदयास आलं. सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे. मग तो दूध संघ असू द्या, जिल्हा बँक असू द्या किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या, या सर्वांवर विजयसिंह मोहिते पाटलांनी एक हाती पकड ठेवली. त्यामुळे जिल्ह्यात विजयसिंह मोहिते पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. पर्यायाने मोहिते पाटील फॅमिलीला दुखावून चालणार नाही असं मत सहकार क्षेत्रातील नेत्यांमध्ये तयार झालं. विजयसिंह मोहिते पाटील या नावाची चर्चा 1980 पासून राज्याच्या राजकारणात सुरू झाली. त्याआधी त्यांनी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष अशा अनेक पदांवरती काम केलं आणि याच काळात त्यांनी सोलापूरच्या राजकारणात आपलं अस्तित्व तयार केलं. शंकरराव मोहिते पाटील यांच्या निधनानंतर 1980 मध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे माळशिरस या विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा विजयी झाले आणि इथूनच सुरू झालेला प्रवास महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचला. त्यामुळे साहजिकच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील घराण्याचा दबदबा वाढतच गेला. तब्बल 29 वर्ष त्यांनी माळशिरसचे आमदार म्हणून काम केलं. जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघांवर आणि यातील विधानसभा मतदारसंघांवरती मोहिते पाटील घराण्याची पकड आहे. येथे मोहिते पाटील कुटुंबावरती प्रेम करणारा मतदार मोठ्या प्रमाणावर आहे. तसेच जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांवरती सुद्धा त्यांची पकड आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे मातब्बर राजकारणी आहेत. इतके की 1995च्या निवडणुकीत काँग्रेसचे नेतृत्व करणाऱ्या शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटलांचे मत विचारात न घेता उमेदवारी जाहीर केल्या. यात करमाळा, बार्शी व माढा हे मतदारसंघ होतं. या मतदारसंघात काँग्रेसचे तीनही उमेदवार पडले व अपक्ष उमेदवार निवडून आले. मोहिते पाटलांना विचारात न घेता उमेदवार जाहीर केल्याने शरद पवारांना मोहिते पाटलांनी आपली ताकद दाखवून दिली होती. यानंतर सुप्रिया सुळे यांना लोकसभेत पाठवण्यासाठी शरद पवार बारामती मतदारसंघ सोडून स्वतःसाठी दुसऱ्या मतदारसंघाची चाचपणी करत होते. त्यावेळी त्यांनी माढ्यातून निवडणूक लढवली. यावेळी शरद पवारांना आधार मिळाला तो मोहिते पाटलांचा. माढा मतदारसंघावरती मोहिते पाटलांचं वर्चस्व होतं. शरद पवार स्वतः येथून निवडणूक लढवत आहे म्हटल्यावरती विजयसिंह मोहिते पाटलांनी आपली सगळी ताकद इथे पणाला लावली व शरद पवारांना सुरक्षितपणे माढ्यातून लोकसभेत पाठवलं. तसंच रामदास आठवलेंना सुद्धा पंढरपूरमधून खासदार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मोहिते पाटील घराण्याचा पहिला पराभव झाला तो 2009 मध्ये. 2009ला राज्यातील मतदारसंघांची पुनर्रचना झाली व माळशिरस हा मतदारसंघ राखीव झाला. त्यामुळे त्यांनी पंढरपूरमधून निवडणूक लढवण्याचं ठरवलं. त्यावेळी त्यांच्या विरोधात भारत भालके हे अपक्ष उभे राहिले. या काळात मोहिते पाटील घराण्याचा प्रभाव व दबदबा राज्याच्या राजकारणात वाढत होता.
त्यामुळे अजित पवार हे मोहिते पाटलांचं वर्चस्व कमी करण्याची संधीच बघत होते आणि ती संधी 2009 मध्ये स्वतःहून अजित पवारांकडे चालून आली. निवडणुकीचा निकाल लागला व vijaysinh mohite patil पराभूत झाले. या निवडणुकीत भारत भालके विजयी झाले. निवडणुकीनंतर अपक्ष उमेदवार भारत भालके यांना अजित पवारांनी साथ दिल्याचं उघड झालं. पण राज्याच्या राजकारणात विजयसिंह मोहिते पाटलांची ताकद लक्षात घेऊन शरद पवारांनी त्यांना 2009 मध्ये विधान परिषदेवरती पाठवलं. यानंतर अजित पवार गटाकडून वारंवार मोहिते पाटील गटाला शह देण्याचा प्रयत्न झाला. पक्षांतर्गत कुरघोडी वाढल्या. मोहिते पाटलांच्या विरोधात वारंवार ताकद देण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून झाला आणि यातच 2019 विजयसिंह मोहिते पाटलांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी देण्यास पक्षाने नकार दिला. या सर्व घटनांमुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून राज्याच्या राजकारणात मोठी ताकद असलेल्या मोहिते पाटील घराण्याने भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु vijaysinh mohite patil भाजपमध्ये गेले नाही व राष्ट्रवादीमध्ये सुद्धा ते सक्रिय राहिले नाहीत. पण आता त्यांचे पुतणे dhairyasheel mohite patil यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील प्रवेशाने संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबात राजकारणात सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. भाजपने मोहिते पाटलांना तिकीट नाकारून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील नाराज होते आणि याच मोहिते पाटलांच्या शरद पवारांसोबत येण्याने सोलापूर सहित राज्याच्या राजकारणावरती परिणाम होऊ शकतो. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीची ताकद मोठ्या प्रमाणावरती मोहिते पाटलांमुळे वाढणार आहे. राज्याच्या राजकारणात अनेक दशक वर्चस्व असणारे हे घराणं भाजप सोडून जाण्याने भाजपला पश्चिम महाराष्ट्रात आणि पर्यायाने संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठा फटका बसू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.